हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Resigned. Resigned हा रिझाईनचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रिझाईनचा मराठीत अर्थ राजीनामा देणे, ताब्यात देणे, स्वाधीन करणे, शरण जाणे, हक इत्यादी सोडणे, त्याग करणे, पदत्याग करणे, त्यागपत्र देणे, निरुपायाने स्वीकारणे, नाइलाजाने राहणारा किंवा मुकाट्याने सोसणारा होत आहे. रिझाईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has resigned from the government. दुसरा वाक्य आहे, She resigned for personal reasons. तिसरा वाक्य आहे, He resigned himself entirely to his wife's will. चौथा वाक्य आहे, It has come to my knowledge that he resigned.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.